मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समवेत आहे मनोहर भाऊ चव्हाण, लखनचे मालक. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आ, काय सांगाल, बरेच दिवस झाले कॅमेऱ्याच्या समोर नाही तुम्ही, व्हिडिओत नाही कुठं.
मी सध्या जास्त मैदानातच नाही आहे म्हणजे, आणि मागं आले होते त्यावेळेस मी इथं नव्हतो, थोडे धंदे होते,
हां हां बरोबर. मैदानावर न राहण्याचं काम कारण?
काय बाकीचेच थोडे कामधंदे पाठीमागं कामं चालू आहे.
बरं.
आणि आहे मुलं मैदानावरती.
पेडगावच्या हां पेडगावच्या मैदानाची उत्सुकता लागली. मागच्या वर्षीचे हिंदकेसरी राहिलेले मानकरी आहात तुम्ही आणि जे सेलिब्रेशन केलं होतं तुम्ही इथं तुमच्या करोडी गावामध्ये, तर ते सेलिब्रेशन पुन्हा होईल का?
ते प्रत्येकाला वाटतं बाबा आपला बैल परत हिंद केसरी व्हावा, त्याला असं कोणाला वाटत नाही. पण आता अजून यावर्षी आता एक नवीन असं ट्विट आहे याच्यामध्ये की सगळ्यालाच वाटतं आता एक वेळेस अजून एक वेळेस हिंद केसरी बकासुर झाला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
आणि त्या गाडीला आता आमची पण शुभेच्छाच आहे की तो परत हिंद केसरी व्हावा, तीन वेळेस लगातार हिंद केसरी होईल, त्याची मला वाटतं ही हिस्ट्री होईल, हिस्ट्री होईल आणि हिस्ट्री पण होईल.
हॅट्रिक हॅट्रिक होईल बा.
हिस्ट्रीत मला वाटत नाही कोणी लगातार तीन एका मैदानामध्ये हिंद केसरी झाला असं व्हायला पाहिजे, तो काय हरकत नाही.
भाऊ, मागच्या वर्षी म्हणजे एक वर्ष झाला, एक वर्षापूर्वी पेडगावच्याच मैदानासाठी बकासुर आणि लखन पळाला आणि हिंदकेसरी राहिला, तर बकासुरने लखनला कुठेतरी उजेडात आणलं असं म्हणता येईल का?
नाही असं म्हणाल काय हरकत नाही, कारण बैल हा एकच वेळेस हिंद केसरी झाला आणि तो बकासूरच्या गळ्यात पळून झाला, तर तसं म्हणाल काय हरकत नाही.
हम्म, हम्म. आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे सलग एक वर्ष लखन पळतोय, मग त्याला कुरकुत झालं, त्याला अजून कुठला आजार झाला असेल, पण तरी तो पळतोय, तो माघारी नाही.
मग त्यानंतर मागचं दीड वर्ष जर खरं जर म्हणलं तर सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट या बैलाचा आहे.
हम्म, हम्म.
खेळलेल्या शर्यतीपैकी सगळ्यात जास्त जर कोणी एक नंबर केला असेल तर लखनच केला, मागच्या दीड वर्षात केला. कारण सदोतीस मैदानामध्ये आतापर्यंत त्याने एक नंबर केलेला आहे.
बर.
आणि मला वाटतं पन्नास ते पंचावन्नच मैदान खेळलो आणि त्यापैकी तो सदोतीस मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. एवढं एवढं स्ट्राईक रेट नाही खेळणारा कोणताच बैल नाही, कोण
आणि जवळपास सगळ्याच बैलांच्या गळ्यात पळून.
सगळ्या बैला टॉपच्या सगळ्या बैलाच्या गळ्यात पळाला.
बर. मला थोडं प्रेक्षकांना सांगा ना, मागच्या वर्षीचं नियोजन कसं लागलं होतं?
नाही मागच्या वर्षी काय नाही, बस आमच्या बबले चाच्याचं बोलणं झालं होतं बैल पळवायचं म्हणून, आणि आम्ही पळालो, गाडी चांगली पळाली, एक नंबर केला.
हम्म. बरं. ऐन वेळेवर नियोजन लागलं होतं, कारण की असं ऐकलं, मोहिल शेटनी पण सांगितलं की बकासूरचं नियोजन म्हणजे बकासूरला पायरा नव्हता.
नाही काय झालं होतं, आमचा एक शब्द गेला होता म्हणून दैवत गोवेकरच्या फाजीलगावमध्ये आम्ही पळणार होतो आणि ते त्यांचं मित्रपणा असल्यामुळं ते म्हणे बुवा तू आमच्या बैलात पळण्याऐवजी तुम्ही बकासूरमध्ये पळा, आणि मग बकासूरमध्ये पळवलो आम्ही.
हम्म. हम्म, हम्म. बरं. आता लखन कधी जाणार आहे, म्हणजे त्या भागात कधी जाणार आहे इकडनं?
आता परवा दिवशी एकोणीस तारखेला लखन जाणार इथं
हां.
मैदानाच ठिकाणी, आदल्या दिवशी बैल वीस तारखेला संध्याकाळी मुक्कामी जाईल.
तुमच्या दावणीला छोटा लखन पण तयार झालेला आहे.
हो,
छोट्या लखननं पण तीन मैदान तीन चार मैदान केले गुलाला ते, तर त्याचं कसं नियोजन आहे?
त्याचंही चांगलं नियोजन केलेलं आहे.
हम्म.
तोही त्याने एक दात पाडला असल्यामुळं तो आता म्हणजे पहिल्या दिवशी जनरलच्या मैदानाच खेळणार.
बरं.
तुम्ही जसं म्हटले की बकासुरनी हॅट्रिक करावं आणि बकासुरने सलग दोन वर्ष लखन असेल किंवा त्याच्या अगोदरच्या मैदानात हिंदकेसरी ज्याला केलं, आता हे तिसरं वर्ष आहे बकासुर आणि घोटचा सर्जा पळणार अशी शंका आहे. तर यंदा लखन कोणासोबत पळू शकतो?
लखन आमचा फायदा झालेला आहे. आमच्या इकडलीच मराठवाड्यातली जोडी पडणार तिथं फायदा झालेला आमचा.
बर, म्हणजे सोशल मीडियात ज्या चर्चा उठत आहे तर त्या चर्चानुसार कुठेतरी चांगला पायरा लागलेला आहे.
सुरुवातीलाच आम्ही जाऊन एक नंबर केला होता, ती जोड्यात परत पळत.
बर, पेडगावचं कसं कसं नियोजन आहे आता ते सांगा थोडं.
हेच सांगितल्याप्रमाणे इकडलाच बैल घेऊन जाणार, दोन्ही बैल आम्ही तेच पळवणार.
तर भाऊ जसं की तुम्ही म्हटले की बकासुरनी परत बकासुर परत हॅट्रिक करणार आहे, तर कशावरून वाटतं तुम्हाला?
हे क्षेत्रातला देवच तो बैल. पहिल्या वर्षी तो बलमाला घेऊन पळाला, एक एक नंबर केला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर तो लखनला घेऊन पळाला, लखनच्या गळ्यात पळाला, त्यावेळेस एक नंबर झाला.
बर
आणि सर्वांची सगळ्या महाराष्ट्राची इच्छा आहे की एक वेळेस बकासुरची हॅट्रिक व्हावं.
हम्म
आणि तो आता घोटच्या सर्जा म्हणजे आता तो टॉपचाच बैल आहे त्याच्या गळ्यात जो पळणार तो.
बर
तर आता खरं तर टॉपची गाडी तीच आहे सध्या. ते एक नंबर आम्हालाही वाटतंय व्हायलाच पाहिजे.
बर लखनही पळतोय सध्या, हे पण विसरायला नको लोकांनी.
हां, लखन नाही, लखन नाही पळतो, पण आता ती गाडी टॉपची सगळ्यात.
बर, बऱ्याच दिवसानंतर तुम्ही मैदानात जाणार आहे, तर पेडगावच्या मैदानात तुम्ही राहणार का?
हो, मैदानात जाणार मी.
बर, आवी आहे नेहमी, आवी लखनच्या सोबत असतो, आवीशी बोलूया. आवी, काय सांगशील, कधी जाणार आहे?
बैल एकोणीस तारीखला.
एकोणावीस तारखेला. कोण कोण असणार सोबत?
सोबत काय आपले मित्रमंडळ असते
हां,
गावातलेच, बैलासोबतचे.
मागच्या वर्षी होता पेडगावच्या मैदानात तो?
सुट्टी नाही करायला असतं.
नाही, मागच्या वर्षी होता का?
हो, मागच्या वर्षी होतं.
मागच्या वर्षीचा एक्सपिरियन्स, आता एक वर्ष सलग लखन पळतोय, मागच्या वर्षी आपल्याला लोक कमी प्रमाणात ओळखत होते, यंदा लखनची फॅन फॉलोईंग वाढलेली.
भरपूर लोक ओळखतात आम्हाला, कारण की बैलाने जा जसा गेला का तिकडे तसा बैलाने नाव लय केलं आमचं.
हां, हम्म. मागच्या वर्षी कसं नियोजन होतं? तू होता मैदानामध्ये?
मागच्या वर्षी बी चांगलं नियोजन होतं.
हम्म.
दोन चार दिवस दोन दिवस आधी झालेलं नियोजन मागच्या वर्षी पण.
बर, आता ह्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा मजा येईल, कारण की आता तुम्हाला वेगळी ओळख निर्माण झालेली आहे, लखनला वेगळी ओळख निर्माण झालेली आहे आणि पेडगावचं मैदान आता हे दुसरं वर्ष आहे लखनसाठी, तर छोटा लखन आणि मोठा लखन काय काहीतरी इतिहास घडू शकतो, काहीतरी करू शकतो.
हा, यावर्षी ते आता बघा, आता ते नशिबाचा भाग आहे. आता घडायला तर पाहिजेतच, पण सगळ्यांची इच्छा आहे समजा नाही का.
हम्म हम्म हम्म
आता जे जो येतो ते एक नंबर करायला येणार ना.
बरोबर आहे.
हां,
बरं, यंदा कसं नियोजन आहे,
यंदा चांगलं आहे नियोजन.
किती तारखेला जाणार आहे?
बैल एकोणीस तारखेला जाणार आहेत ना, तो पण एकाच गाडीत असतोय.
आणि छोटा लखन, छोट्या लखनचा पायरा कसा?
केला आता आजच केला त्यांचा पायरा.
कुठला? आपल्या भागात मराठवाड्यातला की पश्चिम महाराष्ट्रातला?
तिकडला आहे,
मुंबईचा आहे.
मुंबईचा आहे.
बरं, हा, म्हणजे वेगवेगळे पैरे ठेवलेले तुम्ही. आणि
तोही बैल पळणार मागच्या वेळेस त्यांना गुलाल होता, चौथा नंबर नाही केला.
काय नाव त्याचं?
ओम्या
त्याचं नाव ओम्या.
आपला ओम्या. बर,
तोही बैल मागच्या वेळेस तिथं गुलाल होता.
Incoming call from Ankusa identified by Truecaller.
Omya पण गुलालात होता भाऊ कडे. हा, ओम्याविषयी राहिलो होतो भाऊ, हा, कारण की सगळ्यात लाडाचा तुमचा ओम्या आणि अं, ओम्या पण तुम्ही यंदा पाळणारे म्हणताय.
हो, ओम्या मागच्या वर्षी पण पळाला.
हम्म.
मागच्या वर्षी पण त्यांना चौथा नंबर केला होता त्या त्याच मैदानात फायनलला होता बैल.
म्हणजे फायनलला पेडगावच्या मैदानात.
हो हो.
तीन नंबर केला, चार सामना दिला.
तेव्हा कोणाच्या गळ्यात होता?
हा, त्यावेळेस आम्ही आमच्याकडूनच एक नवीन हरण्या नावाचा बैल नेला होता फुलंब्रीचा, तोही चांगला पळाला गाडी.
तेव्हा कोणाच्या गळ्यात होता? बर
तीन तीन पल्ले त्या बैलाला गाडी बांधून आणली त्यांनी.
बरं, ओम्याचा आता मग आता कोणासोबत पायरा?
आता त्याचा फायदा झालेला आहे ते मै- आता मैदान मैदानात दिसेल तुम्हाला.
एखाद्या पाय एक एखाद्या नंदीचा तर पायरा सांगा, कुठल्या तरी एका नंदीच सांगा.
हा, नाही आता ते ते झालेलं आहे ते आता ते आमच्या ज्या ज्यांच्याकडे गोठ्यावर बैल असतो ना, ते करंजी बोलवाल्यालाच बैल दिलेले आहे.
हां हां बरं, म्हणजे चांगला पायरा लागलेला आहे आणि काहीतरी वेगळा इतिहास घडणार आहे. बरं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून बऱ्याच अ, बैलगाड्या म्हणजे बैलजोड्या तिथं जाणार आहे पेडगावच्या मैदानासाठी. तर अ, एक वरिष्ठ बैलगाडा मालक आणि एका मोठ्या नंदीचे बैलगाडा अ, मालक म्हणून, बैलाचे मालक म्हणून तुम्ही काय सगळ्यांना आवाहन कराल?
काय नाही, बस मला एक म्हणायचं आहे की मरा मराठवाडा विदर्भातले कमीत कमी दहापैकी पाच बैल त्या ती पाच जोड्या त्या ठिकाणी गुलाला जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे पहिली गोष्ट.
हम्म.
आणि तशी सगळ्याची तयारी पण आहे.
बरं, मागच्या वर्षीपेक्षा यंदा पेडगावच्या मैदानासाठी जास्त गाड्या मराठवाड्यातून जात आहे का?
हो हो, यावेळेस सगळ्यात जास्त मग बैलगाड्या घेऊन जात आहे.
बर.
म्हणूनच तुम्हाला म्हटलं ना की दहापैकी पाच गाड्या ह्या मराठवाडा विदर्भातल्या तिथं याच्यात म्हणजे शंकरपटात पळणारी बैल तिथं गुलाला जातील.
आणि अ, तुम्ही पावती फाडली तर कितवा पावती क्रमांक तुमचा आहे आता?
नाही ते आता तुम्हाला ते कसं सांगणार मी तुम्हाला,
बरं, ते मैदानात सांगा, नंतर सांगा. आणि तो लॉट तो लॉट उठल त्यावेळेस आपण ते क्लिअर होईल. पण अ, किती शक्यतो किती नोंद झाले असतील मराठवाड्यातून?
आता आपल्या तिकडली काहीच माहिती नाही खरं सांगायचं.
हम्म.
आता ह्या ह्या वासराची आम्ही आजच नोंदणी केली.
अंदाजे शंभर ते दीडशे गाड्या राहू शकता पेडगावच्या मैदानासाठी मराठवाड्यातून.
कुठं? नाही नाही, एक हजार नाही नाही आपल्याकडून का शंभर शंभर एक गाड्या पण जाते मराठवाडा विदर्भ
मराठवाड्यातून
आपल्या इकडे पळणार जाणार एवढे का.
विदर्भातले पळणार फक्त टॉपचे बैल इकडले तिकडे जाणार फक्त.
बर, टॉपचे बैल.
हो,
बरं, शंकरपटातले बैलच का पळताय, त्याचं कारण?
पहिली गोष्ट आपल्याकडे जे बैलाला शिकवणी खिलाई पिलाई आहे हे त्यांच्यापेक्षा प्लस आहे.
हम्म.
आणि इकडं शंकरपटामध्ये आपल्या मैदानात पळायची बैलाला सवय असते म्हणून बैलाला बूट जास्त आहे खालची.
बर
आपल्या सगळ्याच बैलांना बूट जास्त आहे
बरं, अं, तीन फेऱ्याचं जसं मैदान भरतं भाऊ पश्चिम महाराष्ट्रामध्ये, तसं शंकरपट भरला गेलं पाहिजे का असं वाटतं का तुम्हाला?
असं वाटतं. मी कायम पहिल्यापासून म्हणतो बैल किती पळतोय एक्झॅक्ट फक्त शंकरपटातच कळून येतं, नाही तर काय आजूबाजूच्या गाड्या क कच्च्या लागल्या तो सेमी पास झाला, गट पास झाला, पण त्याच्यामुळं नेमकं बैल किती पळायला हे कळत नाही.
हम्म, हम्म.
सेकंद खाट्यावरती घड्याळावरती कळतं की बैल किती पळाला.
बरं, शेवटचा प्रश्न जाता आता भाऊ, अं, लखनला येऊन किती दिवस झाले इकडं?
आता त्याला आठ दहा दिवस झाले इकडे येऊन.
बरं, तुम्ही आता गॅप दिला एक चार पाच दिवस त्याचे फेरे वगैरे.
नाही, आम्ही प्रत्येक दोन तीन मैदान केलं की बैलाला गॅप देतो आणि ते देणं गरजेचं आहे बैलाला.
हां, त्याचं कारण काय? तुम्ही इतका मोठा प्रवास करताय, त्याला इकडं आणता परत घेऊन जाता.
काय एक स्वतःच्या गावानीत बैल आलाच पाहिजे, पहिली गोष्ट आहे.
बरं.
बैल म्हणजे <clears throat> स्वतःच्या गावानीत आल्याच्या नंतर तो रिलॅक्स होतो.
हम्म, हम्म.
कोणताही बैल असू द्या, शेतीचा असो की शर्यतीचा असो, हा बैल स्वतःच्या गावानीत आला तो रिलॅक्स होतो.
बरोबर.
आणि दोन तीन चार मैदान केल्याच्या नंतर बैलाला आराम मिळालाच पाहिजे.
बरं, नक्कीच.
बघा, हा बैल आता आम्ही तीन वर्षापासून बैल जवळपास पळवतोय, आम्हाला घेऊन दोन वर्ष होऊन गेले.
हम्म, हम्म. लखनला. हम्म.
हा जर बैल आम्हाला अजून पुढचे तीन चार वर्ष पळवायचं असेल तर बैलाला ह्याच प्रकारे पळावं लागेल.
हम्म, हम्म. बरं.
जर कंटिन्यू बैल पळाला मला वाटत नाही वर्ष दीड वर्ष बैल पळाला.
त्याचा एक अजरामर रेकॉर्ड झाला, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त प्रवास केलेला लखन आहे तो.
हो, म्हणजे याने पार एम पीपर्यंत पळाला, नाशिकलाही पळाला आणि सातारा सांगली पार म्हणजे मुंबईलाही पळाला.
हम्म, हम्म. बरं,
आम्ही सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्यात बैल घेऊन पळा गेलो.
हा एक इतिहास आणि हा रेकॉर्ड झाला.
हो, आणि कुठेही तो पूर्ण महाराष्ट्रात जिथे गेलो तिथं टॉपलाच पळाला. आज मी तुम्हाला सांगतो ना, महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त स्ट्राईक रेटनं पळणारा बैल.
बरं, यंदा पण मराठवाड्याला अपेक्षा आहे की काहीतरी चांगलं घडावं आणि जसं लखनने मागच्या वर्षी मराठवाड्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे हिंदकेसरी तो झाला आणि एक अभिमान वाटला, तसं यंदा पण काहीतरी होईल याच सदिच्छा. आणि लखन आणि कोण लखनच्या गळ्यात पळल, हा कोणाचं नशीब हे लखनमुळं उजळतं की लखनचं नशीब पुन्हा हिंदकेसरीसाठी दुसऱ्या नंदीमुळं उजळतं, हे बघणं उत्सुकतेचं राहील. हो, धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.